श्रीफळ व्हॅलीचे प्रोपरायटर, त्याचबरोबर श्री भाऊ मोहिते यांचं देखील मी मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. अंतिम सामना काही क्षणात सुरू होतोय. छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स संघाचा एक महत्वाचा गोलंदाज गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. पहिलं षटक सुरू होतोय. पहिल्या षटकातील पहिलाच चेंडू, पहिला चेंडू पंचांचा इशारा स्वैर मारा होतोय. अतिरिक्त धाव मिळते ती गणेश कन्या आसूद संघाला. पुन्हा एकदा पुढील चेंडू आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट जालगाव संघाच्या क्षेत्ररक्षकाकडून. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी सज्ज होतोय. एक आक्रमक असा गोलंदाज आहे, अनेक सामन्यांमध्ये गोलंदाजी केले. या चेंडूवर मात्र निश्चित एक धाव मिळते ती गणेश कन्या आसूद संघाच्या फलंदाजाला. पुन्हा एकदा पुढील चेंडू, गणेश कन्या आसूद संघाचा फलंदाज कशा पद्धतीने फलंदाजी करतोय पाहूया. आणि या चेंडूवर मात्र सुंदर असं क्षेत्ररक्षण. पंचांचा इशारा काय येतोय? पंचांचा इशारा येतोय दोन धावा या चेंडूवर मिळतात त्या गणेश कन्या आसूद संघाला. धावसंख्या पोहोचलेली आहे चार, बिनबाद चार. पहिलं षटक सुरू आहे. पहिल्या षटकामध्ये धावसंख्या चार वर नेऊन ठेवली ती गणेश कन्या आसूद संघाच्या फलंदाजांनी. शांत संयमी अशी सुरुवात म्हणावी लागेल ती गणेश कन्या आसूद संघाची. चला, पहिलं षटक अजून देखील सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट जालगाव संघाचा महत्वाचा गोलंदाज गोलंदाजी करतोय अनेक सामन्यांमध्ये आपल्या संघाला ज्यानं गोलंदाजीच्या माध्यमातून विजय मिळवून दिला असा गोलंदाज. सर्वांना नियम सारखेच असणार आहेत. जे काही नियम या स्पर्धेमध्ये खेळवलेले आहेत आतापर्यंत ते सर्व संघांना लागू झालेले आहेत. चला, पुन्हा एकदा फलंदाज सज्ज होतोय आणि गोलंदाज देखील सज्ज होतोय. पाहूया पुढे चेंडू, आक्रमक फटका चार धावांसाठी. नक्कीच गणेश कन्या आसूद संघाचा महत्वाचा फलंदाज फॉर्म मध्ये येताना दिसतोय. आपल्या फलंदाजीतून चार धावा आपल्या संघासाठी वसूल करतोय. धावसंख्या झालेली आहे आठ. धावसंख्या आठ झालेल्या. पहिलं षटक सुरू आहे. जोरदार प्रहार करतोय. अतिशय आक्रमक अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते गणेश कन्या आसूद संघाच्या फलंदाजाकडून. निश्चितच फलंदाजा माहिती आहे की आपल्याला आक्रमक खेळ करावा लागणार आहे. अधिकाधिक धावा आपल्या संघासाठी जमा कराव्या लागतील. निर्धाव चेंडू आणि या षटकातील शेवटचा चेंडू आणि हा चेंडू निर्धाव जातोय. पहिलं षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे आठ, बिनबाद आठ. अतिशय सुंदर अशी सुरुवात म्हणावी लागेल ती गणेश कन्या आसूद संघाकडून. सहा चेंडू मध्ये आठ धाव आपल्या संघासाठी एकही बळी न देता जमा करतायत, धाव फलकावरती लावतायत. पाहूया पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स संघाचा महत्वाचा असा गोलंदाज, दापोली तालुक्यातील नामवंत खेळाडू अनिकेत तेरेकर स्वतः गोलंदाजीची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन येतो आपल्या संघासाठी. पाहूया कशा पद्धतीने गोलंदाजी करतोय. पहिला चेंडू आणि या चेंडूवरती सुंदर असं क्षेत्र सीमारेषेवरती पाहायला तर मिळतंय. एकाच धावावरती समाधान मानावं लागतंय गणेश कन्या आसूद संघाच्या फलंदाजांना. अनिकेतचा पुढील चेंडू पाहूया या चेंडूवरती काय येतंय आणि आक्रमक फटका, परंतु तेवढं साहिलचं सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय साहिलच्या माध्यमातून. अचूक टप्प्यावर केलेली गोलंदाजी आपल्या गोलंदाजाला पुरेशी साथ देतात ते क्षेत्ररक्षक साहिल आणि हा चेंडू देखील अतिशय सुंदररित्या थांबवण्यात यशस्वी होतोय तो क्षेत्ररक्षक. पुन्हा एकदा पुढील चेंडूसाठी सज्ज होतोय आणि हा पुढील चेंडूवरती जोरदार प्रहार पाहायला मिळतोय.
सुटली गाडी
चेंडू जातोय एका धावेकरता. धावसंख्या पोहोचलेली आहे ती अकरा. दुसरं षटक सुरू आहे. धावसंख्या अकरा वरती पोहोचलेली आहे गणेश कन्या आसूद संघाची. महत्वाचा गोलंदाज अनिकेत गोलंदाजी करतोय. पाहूया अतिशय सुंदर गोलंदाजी, अचूक टप्प्यावर केलेली गोलंदाजी, निर्धाव चेंडू. या षटकातील शेवटचा चेंडू, षटकातील शेवटचा चेंडू, धावसंख्या थांबलेली अकरा वरती. पाहूया आणि हा काहीसा स्वैर मारा होतोय. पंचांचा इशारा येतो वाईड. एक धाव मिळते ती गणेश कन्या आसूद संघाला आणि या चेंडूवर पुन्हा एकदा एक धाव. दुसरं षटक संपतंय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली ती आसूद संघाची बिनबाद तेरा. बारा चेंडू तेरा धावा आतापर्यंत धाव फलकावरती लावण्यात यशस्वी झालाय तो गणेश कन्या आसूद संघ. अत्यंत चुरशीचा होणारा सामना आहे, अंतिम सामना आहे. पाहूया अंतिम सामन्याचा विजेता कोण ठरतोय. आतापर्यंत दोन्ही संघांकडून चांगला दर्जेदार खेळ आपल्याला पाहायला मिळालेला आहे. बारा चेंडू अर्थातच दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे ती तेरा, बिनबाद तेरा. सामन्यातील शेवटची दोन षटकं अजून देखील शिल्लक आहेत. सामना चार षटकांचा खेळला जाणार आहे, याची दोन्ही संघांच्या खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. Bowler name please.
गोलंदाजी करतायत ते रुपेश. पाहूया रुपेश यांचा पहिलाच चेंडू आणि हा चेंडू मात्र एका धावेसाठी जातोय. सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या मात्र एक निवडते. आसूद संघाची धावसंख्या होते ती चौदा. तिसरं षटक सुरू आहे. धावसंख्या चौदा वरती पोहोचलेली आहे. आसूद संघाच्या फलंदाजांना थोडासा गिअर बदलावा लागणार आहे, कारण शेवट तिसरं षटक सुरू आहे. आणि या चेंडूवर देखील सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि सीमारेषेवरतून फलंदाजाला बाद करतोय तो अनिकेत. अचूक मारा करून फलंदाजाला धावबाद करण्यात आले. दरम्यानच्या काळात आमच्या टाळसुरे गावचे पाटील अविनाश थोरे यांच्याकडून या संपूर्ण स्पर्धेसाठी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. त्याबद्दल मंडळाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा जाऊया मैदानाकडे. गोलंदाज आहे तो रुपेश, पाहूया. आणि स्वतः कर्णधार गणेश कन्या आसूद संघाचा मयुरेश सामना करेल. आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण सीमारेषेवरती पाहायला मिळतं. एकही धाव मिळत नाही गणेश कन्या आसूद संघाच्या फलंदाजाला. सीमारेषेवरती आतापर्यंत चांगलं असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा पंचांचा इशारा तो एक धाव. धाव संख्या एक निवडते. धाव संख्या होते ती पंधरा. आणि या चेंडूवरती एक धाव. एक एक धावेने आपली धावसंख्या हलता ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतायत ते गणेश कन्या आसूद संघाचे फलंदाज. पुन्हा एकदा रुपेशचा पुढचा चेंडू, पाहूया फलंदाज काय करतो आणि फलंदाज बाद होतोय, फटका चुकतोय. सुंदर असा झेल संतोष दाते यांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. जोरदार धक्का बसतोय तो गणेश कन्या आसूद संघाला. महत्वाचा असा फलंदाज तंबू मध्ये परतलाय. धावसंख्या मात्र थांबलेली आहे सोळा धावेवरती. तिसरं षटक तिसरं षटक संपतंय. धावसंख्या झालेली आहे सोळा. अजून देखील शेवटचे सहा चेंडू शिल्लक आहेत आणि या सहा चेंडूवरती निश्चितच गणेश कन्या आसूद संघाला अधिकाधिक धावा आपल्या संघासाठी जमा कराव्या लागणार आहेत, कारण समोरचा संघ देखील तेवढाच तुल्यबळ आहे. त्यांच्याकडे देखील उत्कृष्ट असे फलंदाज आहेत ज्यांनी अनेक सामन्यांमध्ये अनेक स्पर्धांमध्ये आपल्या खेळाचा दर्जेदार खेळ सादर करून आपल्या संघाला अनेक विजेते पदक मिळवून दिलेत. असा हा संघ श्री छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट जालगाव आणि त्यांच्या विरुद्ध खेळताना दिसतोय तो गणेश कन्या आसूद संघ. गोलंदाजाचं नाव, बॅट्समनचं नाव काय? बॅट्समन अनिकेत. अनिकेत.
चला या सामन्यातील चौथं षटक पाहूया. चौथ्या षटकातील पहिलाच चेंडू आणि पहिल्याच चेंडूवरती मयूरच्या बॅटमधून निघालेला फटका एका धावेसाठी जातोय. धावसंख्या एक ने वाढते ती गणेश कन्या आसूद संघाची धावसंख्या पोहोचलेली आहे सतरा. चौथं षटक अजून देखील सुरू आहे आणि मयुरेश सारखा महत्वाचा फलंदाज बाद होऊन परततोय. अठरा धावसंख्या झालेली अठरा आणि फलंदाज बाद होतोय. सुंदर असं यष्टीरक्षण आपल्याला पाहायला मिळते ते संतोष इदातेंच्या माध्यमातून. अनेक सामन्यांचा जनाच्या पाठीशी अनुभव असे यष्टीरक्षक संतोष इदाते आपल्या संघासाठी मोलाची भूमिका बजावताना दिसत आहेत. धावसंख्या झालेली आहे अठरा. काहीसा दबाव दिसतोय तो गणेश कन्या आसूद संघाचा फलंदाज. महत्वाचे फलंदाज बाद झालेले आहेत आणि या चेंडूवर मात्र निश्चित एक धाव मिळणार आहे ती गणेश कन्या आसूद संघाला. पुन्हा एकदा गोलंदाजाचा पुढील चेंडू, सामना करेल गणेश कन्या आसूद संघाचा फलंदाज आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा एक धाव, एक एक धाव मिळवण्यात यशस्वी होत आहेत ते गणेश कन्या आसूद संघाचे फलंदाज. या सामन्यातील शेवटचं षटक आहे आणि शेवटच्या षटकातील काही चेंडू शिल्लक. शेवटचा चेंडू आणि हा चेंडू एका धावेसाठी टोलवण्यात यशस्वी होतोय गणेश कन्या आसूद संघाचा फलंदाज. चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे ती एकवीस बावीस ते श्री छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स जालगाव संघासमोर. ते सामना त्वरित सुरू करायचा आहे. सव्वा दहा वाजलेले आहेत. गेले दोन दिवस सर्व उपस्थित खेळाडूंना आणि आयोजकांना देखील जागरण झालेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर आज सामना पूर्ण होऊन आपल्याला वेळेवर घरी जाता येईल. सर्वांना मान्यवर देखील थांबलेले आहेत, मान्यवरांच्या हस्ते आपण बक्षीस समारंभ देखील करणार आहोत, त्यामुळे सामना लवकरात लवकर पंचांनी सुरू करायचा आहे.
तिकडे
पंच प्रणय थोरे, पंच विजय सणस आणि रुपेश तुरे या अंतिम सामन्याचं कामकाज पाहणार आहेत. सामना सुरू होतोय. एकवीस धावांचं आव्हान छत्रपती शिवाजी महाराज जालगाव संघासमोर. पहिला चेंडू निर्धाव चेंडू. पाहूया गणेश कन्या आसूद संघाचा गोलंदाज काय किमया करतोय. आणि या चेंडूवरती मात्र एक आकर्षक असा फटका एका धावेसाठी फटकवतो अनिकेत. दापोली तालुक्यातला एक नावाजलेला असा हा खेळाडू, अनेक वर्ष आपला फॉर्म सातत्यानं ज्यानं राखलाय असा हा खेळाडू. आणि हा चेंडू मात्र निर्धाव चेंडू. अतिशय सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते गणेश कन्या आसूद संघाच्या गोलंदाजाकडून. अनेक सामन्यांमध्ये केलेले गोलंदाजी केलेला हा गोलंदाज आपल्या अनुभवाचा फायदा आपल्या संघासाठी मिळवून देतोय. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. अनिकेत सारख्या खेळाडूला निर्धाव चेंडू सलग दोन टाकणं म्हणजे तेवढीशी सोपी गोष्ट नाही आणि हेच किमया करतोय तो गणेश कन्या आसूद संघाचा गोलंदाज. खरोखर दाद द्यावी लागेल गोलंदाजाला. आणि पुन्हा एकदा अतिशय सुंदर असा चेंडू होता, परंतु तेवढाच आकर्षक असा फटका मारून आपल्या संघाला एक धाव मिळवून देतोय तो अनिकेत. धावसंख्या झालेली आहे ती दोन. पुन्हा एकदा पुढील चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय आणि हा चेंडू मात्र पंचांचा इशारा येतोय वाईड. अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर पडते. पुन्हा एकदा एक धावेसाठी फटकवलेला हा चेंडू. पहिलं षटक संपतंय. धावसंख्या झालेली आहे चार, बिनबाद चार. अजून देखील सतरा धावांची आवश्यकता आहे. अठरा चेंडू आणि सतरा धावा. सामना जिंकायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स जालगाव या संघाला अठरा चेंडू आणि सतरा धावा करावे लागणार आहेत. गणेश कन्या आसूद संघाचा कर्णधार मयुरेश बांद्रे स्वतः गोलंदाजी घेऊन येतोय. अनेक सामन्यांमध्ये गोलंदाजी करण्याचा अनुभव असलेला असा हा हुकमी एक्का म्हणावा लागेल तो मयुरेश. पाहूया आपल्या संघासाठी कशा पद्धतीने गोलंदाजी करतोय, किती धावा रोखतोय आपल्या संघासाठी. मयुरेशचा पहिलाच चेंडू, पाहूया या चेंडूवरती काय होतंय. आणि पहिल्याच चेंडूवरती आकर्षक असा फटका आपल्याला पाहायला मिळतोय तो शिवाजी महाराज स्पोर्ट्स जालगाव संघाच्या फलंदाजाकडून. घे ना. मयुरेशचा पुढील चेंडू फलंदाज सामना करेल, पाहूया. आणि हा उत्कृष्ट असा फटका होता, परंतु तेवढा सुंदर असं क्षेत्ररक्षण देखील आपल्याला पाहायला मिळालं, परंतु एक धाव मात्र क्षेत्ररक्षक रोखू शकलेले नाहीयेत. निश्चितच फायदा मिळतोय तो छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स जालगाव संघाला. आणि हा मात्र वाईट चेंडू, थोडासा दबावामध्ये गोलंदाज दिसतोय.
मयुरेशचा पुढील चेंडू आणि या चेंडूवरती जोरदार प्रहार पाहायला मिळतोय, परंतु एकच धाव मिळणार आहे ती छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स संघाच्या फलंदाजाला. तीन तीन चेंडू झालेले आहेत, धावसंख्या पोहोचलेली आहे ती आठ. आणि कॅच अतिशय सुंदर, डोळ्याची पापणी लावण्याच्या आतमध्ये हा चेंडू क्षेत्ररक्षणात गेला आणि खरोखर सगळ्यांनी टाळ्या वाजवून या खेळाडूचं अभिनंदन करायचं आहे. एवढी चाणाक्ष कॅच एवढ्या रात्रीच्या क्रिकेट दरम्यान खेळणं तेवढी सोपी गोष्ट नाहीये आणि खेळाडू देखील छोटा आहे तो. विजेच्या चपळाईनं पकडलेली ही कॅच, झेलबाद झालेला आहे फलंदाज. मोठा धक्का बसतोय तो छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स संघाला. पुन्हा एकदा मयुरेशचा पुढील चेंडू, अतिशय सुंदर गोलंदाजी आपल्या संघासाठी करतोय तो स्वतः कर्णधार मयुरेश. आणि तेवढेच बॅट्समन नेम, बॅट्समनचं नाव काय नॉन स्ट्राईकला आहे? रणजित. पुन्हा एकदा सामना करतोय तो अनिकेत मयुरेशचा आणि हा चेंडूवर देखील एक धाव मिळवण्यात यशस्वी होतोय तो अनिकेत. दुसरं षटक संपतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे दहा. अजून देखील बारा चेंडू मध्ये अकरा धावांची आवश्यकता आहे.
मोठी व्हिडिओ पोस्ट करणार आहेस? हा. मोठी व्हिडिओ. हो, जीवा टाकतो ना युट्यूब युट्यूब चॅनल.
जाऊया मैदानाकडे. पुन्हा एकदा तिसरं षटक सुरू होतंय. तिसऱ्या षटकातील पहिलाच चेंडू एका धावेसाठी अनिकेत पटकवतोय. एकने धाव संख्या वाढते, धाव संख्या होते ती अकरा. अनिकेत सारखा फलंदाज अजून देखील क्रीजवरती आहे.
सोनू तुझा मायावर भरोसा नाही का? सोनू तुझा मायावर भरोसा नाही का? सोनूची आई कशी ढेपसी, तिला आवडते पेप्सी, पेप्सीचा आकार कसा गोल.
फलंदाज आहे रणजित. पाहूया काय करतोय रणजित आपल्या संघासाठी आणि एक धाव निश्चितच मिळवून देतोय. अतिशय सुंदर अशी फलंदाजी आपल्या संघाला विजयाच्या समीप नेऊन ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. संघाला उपयुक्त अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते रणजितच्या बॅटमधून. आणि हा चेंडू मात्र निर्धाव चेंडू, फलंदाजाला चेंडू काही कळलेला नाही. अतिशय सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ती गणेश कन्या आसूद संघाच्या गोलंदाजाकडून. पुन्हा एकदा पुढील चेंडू आणि या चेंडूवरती मात्र निश्चितच एक धाव, पंचांचा इशारा येतोय. धावसंख्या एक ने वाढते, धावसंख्या होते ती तेरा.
धावसंख्या तेरा वरती पोहोचलेली आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा एक धाव. अतिशय सुंदर अशी फलंदाजी, आपल्या संघाला उपयुक्त अशी फलंदाजी करताना फलंदाज दिसत आहेत. शांत डोक्याने केलेली फलंदाजी आणि पंचांचा इशारा येतोय, चेंडू वाईड. अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर पडते. प्रत्येक अतिरिक्त धावसंख्या ही आपल्या संघाला पराजयाच्या जवळ घेऊन जाणार आहे. गोलंदाजीची नोंद घ्यायची आहे आणि याही चेंडूवरती एक धाव. तिसरं षटक संपतंय. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे सोळा. अजून देखील सहा चेंडू आणि पाच धावा असं समीकरण असणार आहे हा सामना जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट जालगाव या संघासमोर. आणि अनिकेत सारखा हुकमी एक्का हुकमी फलंदाज अजून देखील मैदानात. जाऊया मैदानाकडे. या सामन्यातील शेवटचं आणि अंतिम चौथं षटक आहे, पाहूया चौथं षटक. पहिलाच चेंडू अनिकेतसाठी आणि या चेंडूवरती प्रहार केलेला आहे, परंतु एका धावावरती समान मानावं लागतंय ते अनिकेतला. अजून देखील चार धावांची आवश्यकता आहे पाच चेंडूमध्ये. पाच चेंडू चार धावा. पुन्हा एकदा एक धाव. अतिशय सुंदर अशी फलंदाजी, आपल्या संघासाठी उपयुक्त अशी फलंदाजी अनिकेतच्या बॅटमधून पाहायला मिळते. पुन्हा एकदा एक धाव. प्रत्येक चेंडूवरती एक एक धाव आपल्या संघाला विजय मिळवून देणार आहे याची पुरेपूर जाणीव अनिकेतला आणि तशाच पद्धतीची फलंदाजी आज त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळते. आणि हा चेंडू मात्र वाईट जातोय, याचा निश्चितच फायदा छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स संघाला होतोय. जिंकण्यासाठी केवळ एका धावेची आवश्यकता आहे आणि हा सामना छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट जालगाव या संघानं जिंकलेला आहे. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.